नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आहे गुरुवार आणि आपण चाललो आहोत स्वामी समर्थांच्या मठात मुलुंड ईस्टला म्हाडा कॉलनीच्या बाजूला. बघू शकता खूप गर्दी झालेली आहे कारण आतमध्ये प्रवचन चालू झालेलं आहे. मस्त असा वारा सुटलेला आहे बाहेर, झाडं वगैरे मस्त हलत आहे, शांत असं वातावरण झालेलं आहे इकडे. खूप छान वाटतंय. संध्याकाळची 7-7:30ची वेळ आहे ही. बघू शकता तुम्ही इथे जास्त गर्दी गडबड वगैरे काही काही म्हणजे काही नाही आहे. आपण लांबूनच दर्शन घेऊया. श्री स्वामी समर्थ. आमदार मिहीर कोटेचा यांचं हे आहे. बाजूला गार्डन सुद्धा आहे, आतमध्ये बसायला जागा सुद्धा आहे. गर्दी गडबड काहीच नाही. मस्त वाटतं इकडे येऊन. माझा फ्रंट कॅमेरा जरा काही प्रॉब्लेम असल्यामुळे चालू होत नाही आहे, म्हणून मी माझं थोबाड तुम्हाला दाखवू शकत नाही आहे. फ्रंट कॅमेरामध्ये अचानक प्रॉब्लेम आलेला आहे. हे बघा किती छान वाटतंय इकडे. इथे बाजूला सुद्धा काही इक्विपमेंट्स वगैरे आहेत.
आता जाऊया आपण आपल्या घराकडे.
चला.
हायवेच्या समोरच आहे हे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.